जय हिंद दोस्तों, B M S goat farm Solapur इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। दोस्तों, आज हम जो वीडियो देख रहे हैं यह वीडियो श्री ज्ञानदेव विनायक nagne जी इनके goatfarm का है, जो कि solapur- BARSHI हाईवे पर स्थित है।
सर, आपला परिचय द्या की सगळा.
मी ज्ञानदेव nagne, प्रॉपर शेळगाव पोलीस पाटील आहे इथला. सरांच्या मार्गदर्शनाखाली साधारण तीन वर्षापूर्वी शेळीपालन सुरुवात केली. सुरुवातीला गावरान शेळ्या घेतल्या होत्या, ते उस्मानाबादी म्हणूनच मोडल्या जातात. पण फिरस्ती घेतल्यामुळे आपण बंदिस्त केलं, फिरस्ती घेतल्यामुळे त्याचं लसीकरण हे पूर्ण नव्हतं, त्याच्यामुळे काही शेळ्यांना रोग झाले, अगर ते खराब होत्या आणि मॅनेजमेंट बी आहाराचं व्यवस्थित नव्हतं, त्याच्यामुळे त्याच्यातून काही व्यवस्थित उत्पन्न नाही गेलं. त्याची मृत्यूक वाढली पिलांची, शेळ्यांची वजन वाढ बकऱ्यांची व्यवस्थित होणं गेली. म्हणून मी त्यानंतर तो पूर्ण लॉट ऐकला आणि सरांना कदम सरांच्या मार्गदर्शनाखाली चांगली वजन असणारी शेळी, चांगली दुधाची शेळी उस्मानाबादीचं वेगळं डिपार्टमेंट करून कदम साहेबांच्या त्याचे एक डॉक्टर मित्र आहेत नितीन म्हणून पुण्याला, त्यांच्या लॉट फार्म म्हणून goatfarm म्हणून बिटल जातीच्या थोड्या कॉस्टली का असेना पण मी शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या जातीहून शेळ्या आणल्या आणि त्या आता पूर्ण सेट आहेत माझ्याकडे, म्हणजे पूर्ण सेट झालेत सध्या. आता प्रत्येक ची उत्पत्तीसुद्धा चांगल्या प्रकारे, कारण मी माझ्या अनुभवातून बघतो की त्याची वजन वाढ चांगली आहे किंवा शेळीची पिल्लं देण्याची क्षमता चांगली आहे आणि व्यवस्थित चाऱ्याचं वगैरे नियोजन चालू आहे साहेबांच्या ह्याच्यामध्ये. व्यवस्थित सध्या तर वाटचाल व्यवस्थित आहे, भविष्यात अजून प्रोजेक्ट वा वाढवण्याची माझी हे.
शेळीपालन व्यवसायामध्ये कसं वळायचं तुम्ही?
शेळीपालन व्यवसायामध्ये वळण्याचं तसं कारण मात्र एवढं ही विशेष नाही. माझा एक मित्र आहे अमर सपाटे म्हणून, पुण्याला इंजिनियर आहे तो, पुणे सोलापूर हायवेचा तो प्रोजेक्ट मॅनेजर त्याच्या अंडर झालेला आहे, त्यानंच केलेला आहे. ते बसून बसून मला शेळीपालनात जास्त पैसे मिळतात असं चर्चा झाल्यावर करूया म्हणून असं चर्चा झाली, करूया तर करूया म्हणून आम्ही सुरुवात करू म्हणलं. मग त्या टायमाला साहेबांची आमची काही ओळख नव्हती. सुरुवातीला वाटलं तर दोन तीन लाखात सुरुवात करता येईल, खरं दीड लाखात लोक सुरुवात करते ती आणि ती खरं बेटर होती, पण आमच्या पण अनावधानानं खर्च एक्स्ट्रा झाला. मग करू म्हणलं केलं आणि सुरुवात केल्यानंतर ती आणली, त्याची माहिती नव्हती, जातीवंत शाळेची माहिती नव्हती, मरतूक वाढली, काय मिळेना गेलं, मग बंद करायचं बंद करायचं. गावामध्ये अशी चर्चा असते की हे मुळे शिकलेली मुलं काय काय हे का कष्ट करतात का, ह्यांच्यामुळे बंद पडणार, चालणार नाही, फक्त बंदच पडू द्यायचं नाही एवढ्या जिद्दीवर चालू ठेवलं. नफा ही तोटा परत नंतर बघू म्हणलं.
तर ॲक्च्युली जर व्यवस्थित जर केलं, व्यवस्थित व्यवस्थापन करून तर ह्याचं माप नाही एवढं पैसे मिळतात माणसाला, फक्त व्यवस्थापन व्यवस्थित.
तुम्ही काय काय गुंतवणूक केली सर याच्यामध्ये? जागा आहे, तुमचा वेळ आहे महत्वाचा, पैसा तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही गुंतवणूक म्हणून असं त्याच्यामध्ये काय काय केलं?
गुंतवणूकमध्ये जागा म्हणजे शेती तर आहेच, त्याला चाऱ्यासाठी सुबबळ जवळजवळ मी अडीच एकर लावलेली आहे.
बरं.
आता दशरथ घास अर्धा एकर लावायला चालू आहे, तुती लावलेली आहे दहा गुंठ. परत त्याबरोबर पूर्ण स्ट्रक्चरला थोडं भांडवल गेलेलं आहे. आणि कंटिन्यू मी दोन माझ्याकडं काम करायचं तरी सुद्धा मी कंटिन्यू सकाळी सहाला येऊन दहा वाजेपर्यंत मी घरी सुद्धा जात नाही. मी स्वतः इथं थांबून ती कार्डांची व्यवस्थित ती बघतो. मी आल्यावर सकाळ सकाळ आजारी येते का, त्यांना व्यवस्थित पा दूध पाजून घेतो. त्याच्यानंतर जर आजारी एखादा असेल तर ते ज्याला सर्दी असेल सर्दीचं औषध देतो, ताप असेल तर ताप चेक करतो. आणि सगळं नियोजन करून झाल्यानंतर मी घरी जातो. आणि त्याच्यानंतर कामगार दिवसभराचं वेळापत्रक आहे त्यांचं, सकाळी उठलं की सुरुवातीला खोराक टाकतो आम्ही, त्याच्यानंतर दहा वाजता त्यांना सुका चारा टाकतो. मग आमच्याकडे तुऱ्याचं बुसकट आहे, तर हे गोडाऊन भरून ठेवतात. परत सोयाबीनचं बुसकट आहे. त्याच्यानंतर दुपारच्या काळामध्ये शिवरी काढून ठेवली असते, सहा तास चार तास सहा तास सुकवतो त्यांना, परत शिवरी टाकतो. आणि मुरघास एक मी जर तेवढी करतो. आताच संपला, तुम्ही उशिरा आलो, माझ्याकडे दहा पंधरा बॅग मुरघास होता.
हो, मुरघास मुरघास चांगला तयार झाला आता तुम्हाला.
मुरघास हां हां ते मुरघास एक टाकून देतो. असं
ट्रेडिंग करता सर इथून?
सध्या तर नाही.
भविष्यात चालू होईल आता, बिटल चालू होईल.
हां हां
म्हणजे हे फदर मदर लॉट सध्या तुमच्याकडे आहे.
अजून एक वर्षभरात.
हा आहे.
आता हे परत सगळा लॉस भरून काढल्या, आता परत आहे ना नव्याने हे चालू झालं.
हम्म.
बरं.
आणि ट्रेनिंगच्या मला साहेब ह्याच्यामध्ये एक गोष्ट सांगायची आहे.
आधी
आता हे सगळी नवीन ट्रेनिंग आहे, मी बी ट्रेनिंगच केली आहे. ह्याच्यामध्ये फन्स फसवणूक मोठ्या प्रमाणात होती.
हम्म
जी जुनी शेळी पालक आहेत, ओरिजिनल शेड कोणाकडे नाही, म्हणजे बऱ्याच लोकांकडे शंभर ज्या टायमाला आपण हे आता तुम्ही ट्रेनिंग घेतली, शेळी पालन करून प्रचंड पैसे आपण कमवताल असं आपले आशा असते. कमी कष्टात लय पैसे कमव असं नाही, कष्ट तर करावं लागणार आहे. कमी पैशात लय पैसे मिळणार नाही तर कुठंच गेलो पैसे मिळणार. पण ह्याच्यामध्ये खरेदी करताना आता ते ऑनलाईन मार्केटमध्ये सध्या मी आहे, म्हणजे सगळ्या ग्रुपला आहे, फेसबुकला ह्याच्यावर त्याच्यावर आहे. टाकताना जाहीर टाकतात आमच्याकडे या शेळ्या तुम्हाला शंभर मिळतील, पन्नास मिळतील एका टायमाला. म्हणजे ऍक्च्युअली तुम्ही जेव्हा खरेदी करायला आपण तिथे जाचाल ते शेडवर शेळ्या नसते साहेब, फिरती शेळ्या आपण येणार म्हणलं की आणून शेडवर बांधते. आणि ती जर आपण खरेदी केलं तर मग ती त्याचं लसीकरण नसतं, जंतनाशक पाहिलं नसतंय. त्याच्यामध्ये शेळी पालक नऊ शंभर शेड जेव्हा उभारतेली, मी तर या मताचा की नव्वद बंद पडते, दहा चालते. ती फक्त फसवणूक होते. खरेदी जर चुकवाला आपण, खरेदी चुकला तरी आपण सगळं चुकलो. मग थोडी शेळी कॉस्टली का मिळेना, पण शेळी जातीवंतच घेतली पाहिजे.
breed वर आपलं फार्मवरून घेतली पाहिजे.
फार्मवर ना सेट झालेली, आपल्या वताना सेट झालेली शेळी घेतली पाहिजे.
सेट झाली.
माहितीतली ओळखीच असेल तिथूनच घ्यायचं.
हां, सगळ्यात सुंदर. आणि त्यातल्या त्यात चांगले डॉक्टर असतील, अगर चांगला शेळी पालक असेल जुना, त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेतले तर
चार पैसे महाग पडले तर चालतं ते एखादं.
ते तर एक नंबर उत्तमच. नाहीतर जुनी लोक म्हणतात सात हजार शेळी, आठ हजार शेळी, नऊ हजार शेळी नाहीच ना, ती पण एखादी चांगली लागेल, पण तुम्हाला दहा घेतल्या तर त्यातल्या आठ खराब लागू शकते. जर चांगल्या माणसाच्या मार्गदर्शनाखाली घेतल्या आणि ते सेट केल्या तर त्याला वीस घेण्यापेक्षा पाच घेऊ द्या, दहा घेऊ द्या, तिथनं सुरुवात केली तरी चालते, पण ती फक्त खरेदी चुकली नाही पाहिजे.
चारा व्यवस्थापन कसं आहे सर तुमचं?
चारा व्यवस्था पण मी आता सांगितल्याप्रमाणे सकाळी खुराक देतो आम्ही. त्याच्यानंतर खुराकामध्ये मका, गहू मिक्स करून थोडी खापरी पेंट टाकतो.
खुराकला काय काय
जास्त प्रमाण नाही खापरी पेंट, जरा ते कॉस्टली असल्यामुळं, पण मका आणि गहू तर कंपल्सरी, त्यात थोडी खापरी पेंट टाकतो. ते सकाळी साधारण साडेसात आठला करतो आम्ही.
भरडून टाकतो का असं टाकतो?
नाही नाही अशीच आपण टाकतो. सुरुवातीला भरडून टाकत होतो, पण ते भर
शेळीमध्ये मेजॉरिटी आपुटच वापरतात, काय प्रॉब्लेम येत नाही.
एका शेळ्याला किती टाकावं लागेल?
तीनशे ग्राम साधारण एका शेळीला टाकलं पाहिजे.
हो, मोठ्या शेळीला तुमचा एक द्विदल चारा असेल का नाही असा, तर ह्याचं प्रमाण कमी जरी केलं तरी चालतं, काय अडचण नाही.
हां, तर त्याची गरज नाही.
आपल्याला ह्याचे कॉस्ट कमी करण्यासाठी ते द्विदल चारा वाढवायचा आहे, म्हणजे ह्या कॉस्ट कमी होत्या तुमच्या.
त्याच्यानंतर बारा वाजता मी सुका चारा देतो.
सुक्या चारामध्ये काय आहे?
सुक्या चाऱ्यामध्ये ह्याचं सोयाबीन बुसकट, तूर बुसकट हे देतो. कडबा आहे, कडबा थोडा खराब झाला होता पावसामुळे, कडबा कुट्टी करून टाकून देतो. आणि त्याच्यानंतर दुपारी चार वाजता सुवाबर टाकतो.
नवीन शेळी पालकांना काय संदेश तुमच्याकडं?
नवीन शेळी पालक पालकांना हाच संदेश आहे की मोठ्या जाहिरातीला फसू नका, की कोट रुपये मिळतात असं जी जाहिरात आहे ती मिळतात शंभर टक्के, पण कधी मिळणार?
हो.
तुम्ही जर कष्ट करण्याची तयारी ठेवली आणि सुरुवातच करताना अनुभवी माणसाकडून चांगल्या तज्ज्ञ डॉक्टराच्या ह्याच्यातून मार्गदर्शनातून शेळी खरेदी करताना, अगर गोट फार्मचं तुमचा गोठा सुद्धा तुम्ही ज्यावेळेस हे कराल त्या टायमाला चांगल्या माणसाकडून ज्याला जी जी माहिती आहे त्या माणसाच्याच मार्गदर्शनाखाली तो गोठा तुम्ही उभा करावा, खरेदी त्या माणसाच्याच ह्याच्याखाली करावी, तर तुम्ही नुकसानीला नुकसानीत जाणार ना, तुमची सुरुवात चांगली होईल.
तुमच्यासारख्या चांगल्या माणसाचं जर मार्गदर्शन घ्यायचं म्हटलं की तुमचा नंबर मिळेल का आम्हाला?
कायम कधीही मी तर चोवीस तास निम्या सुद्धा फोन केला तर आता मी काय मोठ्या मनानं सांगत नाही, पण समाजसेवा करणे हीच माझी आवड आहे पहिल्यापासून.
मग तुम चांगली गोष्ट आहे सर.
त्याच्यामुळे मला कधीही कॉल केला तर मी तुम्हाला कधीही चोवीस तास तुमचा मिस कॉल जरी पडला तुम्हाला रिटर्न करतो. मला रात्री पहाटे सुद्धा कॉल करा.
तुमचं नाव आणि नंबर अजून एकदा जर दिला तर बरं होईल.
मी ज्ञानदेव विनायक nagne, शेळगाव पोलिस पाटील, बार्शी तालुका पोलीस पाटील संघटनेचा अध्यक्ष आहे मी. माझा नंबर आहे नव्याण्णव सत्तर सत्याहत्तर चव्वेचाळीस सव्वीस.
Thank you sir.
आपने श्री nagne जी का पूरा एक्सपीरियंस सुना, उन्होंने किस तरह अपना फार्म डेवलप किया इस बारे में उन्होंने पूरी डिटेल में मालूमात हमें देने की कोशिश की है। दोस्तों, जिस किसी भाई को अपना फार्म खड़ा करना हो तो उसे चाहिए कि वो अच्छी breed चुने जिसमें वो काम कर सके और बकरियां और बकरे लेते समय ऊंची नस्ल की और अच्छे क्वालिटी की ही बकरियों का चुनाव करे। दोस्तों, फार्म पर हमेशा ज़रूरी दवाइयों का स्टॉक रखें ताकि हम वक्त रहते हमारे परेशानियों को कम कर सकें और डॉक्टर के आने से पहले इलाज शुरू कर सकें। दोस्तों, इस फार्म पर आप देख सकते हो उस्मानाबादी नस्ल का उम्दा क्वालिटी का यह ब्रीडर एक मिसाल है जो कि सक्सेसफुल गोट फार्मर की एक निशानी भी हो सकती है। दोस्तों, बहुत ही अच्छे और उम्दा क्वालिटी की यह उस्मानाबादी बकरियों का एक छोटा सा लॉट उन्होंने अभी भी अपने फार्म पर रखा हुआ है ताकि वह इस नस्ल को अच्छे से अच्छे बना सके और उसे डेवलप कर सके। दोस्तों, इस बकरे की खूबसूरती आप देख सकते हो। इस बकरे की हाइट कम से कम चालीस इंच और इसका सीना, इसके सींग, इसके रुबाबदार कान आप देख सकते हो। इसकी खूबसूरती में इजाफा करते हुए बहुत ही खूबसूरत और क्वालिटी में यह बकरा इस फार्म की खूबसूरती बढ़ाता है। दोस्तों, इसी तरह इस फार्म पर और भी बकरियां हैं जो कि बहुत ही अच्छे क्वालिटी में इन्होंने संभाली हैं। ये फार्म के बच्चे आप देख सकते हो, उम्दा क्वालिटी के और उम्दा नस्ल के। शेड का बहुत ही अच्छा उन्होंने नियोजन किया हुआ है। तो दोस्तों, जिस किसी भाई को इस फार्म पर विजिट करना हो तो आप दिए गए कांटेक्ट पर कांटेक्ट कर सकते हो।